जर तुम्हाला समाधान राहायचं असेल, कधीच रडायचं नसेल, कायम हसतमुख राहायचं असेल तर कधीच श्रीमंतीचा गर्व होऊन देऊ नका, कधीच नाही. का बरं? आपल्यापेक्षा हजार पटीनं श्रीमंत लोक या जगात राहतात आणि आपल्यापेक्षा त्यांच्याकडे खूप काही जास्त श्रीमंती आहे. हे बघा, पैशाने पेन विकत घेता येतो, चांगला अक्षर नाही काढता येत. पैशाने घर बांधता येतं, सुखाची झोप नाही मिळत. पैशाने श्रीमंत असणारी माणसं तुम्हाला लय भेटतील, पावलं पावली भेटतील, पण मनाने श्रीमंत असणारी माणसं भेटण्यासाठी तुम्हाला तुमची पावलं झिजवावेच लागतील. कधीच श्रीमंतीचं गर्व होऊन देऊ नका. कालपर्यंत किती वारले? हो, किती वारले आई? किती वारले? <laughs> तूच सांग म्हणा. <laughs> आई का नाही? आजा मेला, पंजा मेला, बाप मसना गेला. आता आज किती मरणार आहे दिवसभर? कालपर्यंत आपल्या आजोबाच्या वयातली माणसं वारले, आजोबा वारले, बरोबर आहे की नाही आई? वडील वारले, वडिलांच्या वयातली माणसं वारले, पंजोबा वारले, पंजोबाच्या वयातली माणसं वारले. आज किती मरणार आहे दिवसभरात? देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. आपल्या डोळ्यासमोर आपले पोरं मरतील. काहींचे पोरं वारलेत का नाही वारलेत? बोला पटकन, बोला बोला बोला. तुम्ही काही नाराज आहे का माझ्यावर? बरं, माझ्यावर जाते शेजारी रामप्रभू आहे, त्यांच्यावर काही नाराज आहे का तुम्ही? किंवा त्यांनी आम्हाला इतके दिवस का बरं जिवंत ठेवलं असेल बुवा, अशी काही नाराज आहे का तुम्ही? बोलत जा, बोलत जा. असं ऐक ऐका, मुद्दा आपला असा आहे की ऐका, कालपर्यंत आजोबा वारले, आजोबाच्या वयातली माणसं वारली, पंजोबा वारले, पंजोबाच्या वयातले वारले, वडील वारले, वडिलांच्या वयातले वारले. आता आज किती मरणार आहे? देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. आपल्या डोळ्यासमोर आपले पोरं मरतील. आणि काहींचे वारलेत का नाही वारलेत? निम्मे बाप असे आहेत आता. मी इकडे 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 मी आई, निम्मे बाप असे सापडतील आज शिरोलीमध्ये चार पाच बाप तरी असे सापडतील का त्यांची मुलं या जगात नाहीत आत्ता का नाही येत? आत्ता आहेत. त्यांचे आई वडील जिवंत आहेत पण त्यांचे पोरं या जगात नाहीत. आई वडिलांच्या अगोदर पोरं वारले. बरं, काय सांगायची गरज आहे कसे कसे वारले? अटॅक आला, कॅन्सर झाला, मारून टाकलं, खून झाला, फाशी घेतली, जीव दिला, वाहून गेले, बुडाले, धडकले, विष पाजून मारले, दारू पाजून मारले, अजून काय सांगू तुम्हाला, कोरोनाच्या काळात सापडले, असे लई वारले. आई वडिलांच्या अगोदर पोरं वारले. तुमच्या माहिती करता बोलतो, राग येईल एखाद्याला, बोलायच्या आधी माफी मागतो मग बोलतो. बावीस बावीस वर्षाच्या पोरी विधवा आहेत आत्ता, पंचवीस वर्षाच्या पोरी विधवा आहेत आत्ता, तीस वर्षाच्या पोरी विधवा आहेत. बाया नाही त्या, पोरी आहेत. त्यांच्या वयाच्या पोरींचे लग्न बाकी आहेत अजून, आणि या विधवा झाल्या आहेत. बरं, दुसरा नवरा करायची सोय नाही का? बरं, छोटं बाळ आहे एक दीड वर्षाचं, आणि दुसरा नवरा करील तर माझ्या बाळाची रांडोळी होईल, माझ्या बाळाची हेळसांड होईल, माझ्या बाळाला कोण जीव लावेल, कोण सांभाळील? त्या बाईनं आयुष्य काढायचं कसं आणि कोणाकडे बघून? नवरा अटॅक पाय वारला, नवरा कॅन्सर पाय वारला, नवरा व्यसना पाय वारला. आहे का नाही? हे तुम्हाला मी का सांगतोय? आहे का नाही? कमी वयात आणि कमी काळात जगाचा निरोप घेऊन लोक या जगातून चाललेत. एक ओवी भागवतामध्ये सांगतो, जरा भजन करा. विठ्ठल विठ्ठल. श्री संत एकनाथ महाराजांनी लिहिलेल्या एकनाथी भागवतामध्ये अशी ओवी बघा. आपण लहान असताना आपले आई वडील कधी मरू नये.
आपण लहान असताना, लहान असताना म्हणजे कधी जेव्हा आपल्याला काहीच कळत नाही अशा काळात आपले आई वडील कधी मरू नये भाऊ, कधीच मरू नये. कुत्रे हाल खात नाहीत, कुत्रे. भर तारुण्यात यावं आणि बायकोच मारावी पंचवीस तीस वर्षाच्या काळात. आपण तीस वर्षाचा असावं किंवा पस्तीस वर्षाचा असावं आणि आपली बायको मरावी, कुत्रे हाल खात नाहीत. किंवा नवरा मारावा, कुत्रे हाल खात नाहीत. आणि म्हातारे व्हावे, कमरेत वाकावं, पाय लटलट कापतायत, हात थरथर कापतायत, मान डुगुडुगू हलतीये आणि अजून काय डोळ्यांनी दिसत नाही, नाक गळायला लागलं, तोंडाची बोबडी व्हायला लागली. अशा म्हातारपणात तरणा बांड पोरगा डोळ्यासमोर उभा असलेला अपघातामध्ये मृत्यू पावावा. अशा काळात ते लोक दिसायला जिवंत असतात पण असायला मेलेले असतात. ज्या बाईचा मालक तरुणपणात मरतो ती बाई दिसायला जिवंत आहेत पण असायला मेलेली आहेत. ज्या बाळांचे आईवडील काहीच कळत नाही अशा काळात या जगातून जातात ते लोक दिसायला जिवंत आहेत असायला मेलेले आहेत. पुरावा सांगतो, पुरावा ऐका. पिता देखता पुत्र मरे, पुत्र देखोनी पिता झुरे, काळे काळे अवघे सरे, कोणी न उरे क्रियेशी. पिता देखता पुत्र मरे, बापा समोर पोराने मरावन बापाने मडके घेऊन चालाव. तरुणपणात ऐका, लहानपणी बाप मारावा, पोरांची रांडोळी व्हावी, ऐका नाही, आणि तरुणपणात नवरा किंवा बायको मरावी, काय जीवन आहे? हे लोक दिसायला जिवंत आहेत पण असायला मेलेले आहेत. विडल विडल. म्हणून जीवन जगत असताना दोन दिवस आपण या जगात आलोय, दोन दिवस इथं राहायचं आणि दोन दिवसांनी या जगातून कायमचाच निघून जायचंय. त्यापेक्षा आयुष्यभर एक काम करा, कमी वयात जगाचा निरोप घेण्यापेक्षा तुकाराम महाराजांचा अभंगाच्या पहिल्या चरणात असं म्हणणं आहे,
आलिया संसारा उठावे करा, आलिया संसारा उठावे करा,
वा वा
आलिया संसारा उठावे करा, आलिया संसारा उठावे करा.
आलिया आ शरण जाऊ दारा पांडुरंगा, शरण जाऊ दारा पांडुरंगा, ए शरण जाऊ दारा पांडुरंगा, दे काळाचे धन कुबेरात, दे काळाचे धन कुबेराचे, शरण जाऊ दारा पांडुरंगा, शरण जाऊ दारा पांडुरंगा, ए शरण जाऊ दारा पांडुरंगा, दे काळाचे धन कुबेराचे, काळाचे धन आलिया संसारा उठावे ग करा शरण जाऊ दारा पांडुरंगा, शरण जाऊ दारा पांडुरंगा.
श्री स्वामी सद्गुरु शंकर
आलिया संसारा उठावे ग करा शरण जाऊ तारा पांडुरंगा, शरण जाऊ तारा पांडुरंगा.
सर्व लोकांना तुकाराम महाराजांनी उपदेश केलाय, कमी वयात आणि कमी काळात जगाचा निरोप घेण्यापेक्षा, म्हणजे प्रत्येकाला एक दिवस मरायचंच आहे, कोण कधी जाईल याचा भरोसा नाही, कोणाची भेट कधी शेवटी ठरेल सांगता येत नाही, कोण कधी जगाचा निरोप घेईल सांगता येत नाही, कोणाचा श्वास कधी शेवट ठरेल सांगता येत नाही. त्यापेक्षा एक काम करा, काय काय आलिया <laughs> भट नाही संसारा, आलिया संसारा, उठा वेग करा, घाई करा, तातडी करा, शरण जा उदारा पांडुरंगा. आहे की नाही? उठा वेग करा. एक वाक्य सांगतो तुम्हाला, प्रत्येक संतांनी अगोदर जाग केलंय आणि मग पुढचा उपदेश केलाय. आमच्या भागात स्वाध्याय मोठ्या प्रमाणात चालतो, तुमच्याकडे आहे का स्वाध्याय? पांडुरंग शास्त्री आठवले वगैरे हा माहिती आहे.
चालते आहे.
पांडुरंग शास्त्री आठवले असा माणूस परत कधी होणार नाही. जसे तुमच्या परिसरामध्ये दोन साधू होऊन गेले पहा, त्या परिसरामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज अवघ्या महाराष्ट्राची ते माईबाप आहेत, बरोबर आहे, बरोबर आहे की नाही? संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज. तसं या भागामध्ये दोन साधू होऊन गेले, गावागावात जाऊन, भागाभागात जाऊन, खेड्यापाड्यात जाऊन एका साधूने तर मुंबईला गिरणीचा व्यापार केला, पण तिथं अपयश आलं. दुसरा व्यवसाय केला, तिथंही अपयश आलं. शेवटी वैतागले, संसाराला लात मारली, प्रपंचाला सगळीकडे लात मारली, भागाभागात जाऊन परमार्थाचं बीज रोवलं.
हरी भजनी हे ढवळिले जग, चुकविला लाग कळी काळाचा, चुकविला लाग कळी काळाचा.
वा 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 वा.
हरी भजनी ढवळले जग, चुकविला लाग कळी काळाचा, चुकविला लाग कळी काळाचा.
हरी भजनी हे जवळिले जग, चुकविला लाग कळी काळाचा. संत कोंडाजी बाबा डेरे, बरोबर आहे की नाही? हा. आणि दुसरे गुंजरवाडीचे साधू बाबा वायकर, आहे का नाही? हे दोन साधू आहेत. तसं एका भागामध्ये स्वाध्याय परिवाराचे प्रणेते पांडुरंग शास्त्री आठवले, तसा माणूस परत कधी होणार नाही. का बरं मी असं बोललो? भगवान कृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली कुरुक्षेत्रावरती, पण ती गीता संस्कृत आहे. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सव मामकाः पांडवा चैव किम कुर्वत संजय. संजय उवाच दृष्ट्वा तु पांडवा निकम व्यूढम दुर्योधन सदा आचार्यमपसंगम्य राजा वचनम ब्रवीत. ही भगवद्गीता भगवान कृष्णाने अर्जुनाला सगळ्या जगाला उद्देशून सांगितली, पण ती गीता लोकांना कळत नव्हती कारण संस्कृत आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांना कीव आली, दया आली, म्हणून संस्कृताची गाठी उघडवणी ज्ञानदृष्टी आणि केली शे मराठी गीता देवी.
गीता देवी.
आहे का नाही? अजून काहीतरी प्रमाण आहे बघा वाघोटे महाराज.
गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी,
बरं म्हणा आता,
गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी.
गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी, गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी.
ब्रह्म साम्राज्य दीपिका
आ ब्रह्मानंदलरी प्रगट केली, ब्रह्मानंदलरी प्रगट केली, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी.
हरी नाम ज्ञानेश्वर नाम ज्ञानेश्वर
गीतालंकार नाव ज्ञानेश्वरी.
आहे की नाही? गीता अलंकारात नाम ज्ञानेश्वरी, ब्रह्मानंद ब्रह्म साम्राज्य दीपिका वर्ण येले
वरेरी
गीतेची टीका विठोबाचा प्राण ज्ञानोबा.
गीतेची टीका आहे का नाही? विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा आहे का नाही?
ज्ञानोबा माझा
ती ज्ञानेश्वरी सुद्धा काही ना कळत नव्हती बा. म्हणून पांडुरंग शास्त्री आठवलेंना दया आली, करुणा आली. त्यांनी काय केलं, जगात जेवढी ग्रंथ आहेत त्या सगळ्या ग्रंथांचा धांडोळा घेतला आणि एका एक मोठा पुस्तक तयार केलं ग्रंथ, त्याचं नाव व्यास विचार. मुला मुलीचं लग्न करताना दोघांच्या वयामध्ये किती अंतर असलं पाहिजे हे पांडुरंग शास्त्री आठवलेंनी सांगितलेलं आहे. आहे का ध्यानात ठेवा. आहे काय? त्या ग्रंथाचं नाव काय? संस्कृती पूजन आणि संस्कृती दर्शन अशी ते ग्रंथांची नाव आहेत. अजून काय, प्रत्येक संतांनी अगोदर जागे केले आणि मग पुढचा उपदेश केलाय. बघा तुम्ही, नामदेव महाराजांनी उठा जागे व्हारे आता, आणि उठल्यानंतर पुढचा उपदेश आहे स्मरण करा पंढरीनाथा.
स्मरण करा पंढरीनाथा.
प्रत्येक संतांनी जाग केले,
आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा.
आता जागा रे भाई नो जागा, आता जागा रे भाई नो जागा,
चोर निजल्या लाडोनी भागा, चोर निजल्या नाडोनी भागा रे भाईनो जागा रे भाईनो.
जागा रे जागा रे भाई,
आता जागा रे भाईनो जागा, आता
आता जागा रे भाई नो जागा, आता जागा रे भाई नो जागा.
जागा रे भाईनो
प्रत्येक संतांनी अगोदर जाग केले. जागा का केले? आडरानानी धावणाऱ्या जगाला मार्ग सन्मार्ग दाखवण्याकरता संतांची गरज आहे. आडरानानी धावणाऱ्या जगाला, आडराणी म्हणजे काय? दुःखाच्या सागरात जे पडलेत. बघा, सगळं जग धावतंय आजकाल, सगळं जग धावतंय. प्रत्येक जण आज कशाच्या शोधामध्ये आहे? सुखाच्या. सुख मिळालंय का?
नाही.
नाही मिळत. सुखाचा पत्ता कोणी सांगतं का? नाही कोणी सांगत, आहे का नाही? हे बघा, दोन घास तुम्हाला खायला मिळतील पण सुख कोणी देईल का? असं कळलं का तुम्हाला कुठं? अमक्या अमक्या ठिकाणी अमक्या अमके पैसे दिले की सुख मिळतं.
असं कधी तुम्ही ऐकलं? अजिबात नाही. सुखासाठी गरज विचाराची आहे आणि विचार हे पॉझिटिव्ह असले पाहिजे. योगेशराव, कमी वयात आणि कमी काळात जर मोठं व्हायचं असेल तर सतत माणसाने पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. एक सेकंड पण निगेटिव्ह नाही राहिलं पाहिजे. आणि निगेटिव्ह लोकांचे तोंड सुद्धा नाही पाहिले पाहिजे. काय निगेटिव्ह लोकांचे तोंड पाहिजे? हा? या निगेटिव्ह लोकांचे तोंड म्हणजे माझ्या कपात तुम्हाला करून दाखवतो तुम्ही. कवाय पाय बा अशी कधी पहा तुम्ही, सकाळ दुपार संध्याकाळ हसतही नाही आणि रडती नाही आणि मरती नाही, जाती नाही, निसते बसेल. काय करायचं काय त्यांना? तुम्ही सकाळी राम राम करा सहा वाजता, आपण किती फ्रेश, आपण म्हणा राम राम, त्याच्या तोंड्या बाज. संध्याकाळी त्याला सहाला भेटाय, आपण म्हणा राम राम, हसत का बा हेच करतोय. आणि असाच गेला मग हायच परत आम्ही दाव्याला प्रवचन नदीवर. माणसाने हसत जाव. अशक्य गोष्टी शक्य करण्याची ताकद जर कुठं असेल तर फक्त पॉझिटिव्ह विचारात आहे. आणि एक वाक्य तुम्हाला सांगतो, एखादी गोष्ट जेव्हा माणसाला मनापासून पाहिजे असते ना, अंतःकरणापासून, तेव्हा ती गोष्ट माणसाला मिळवून देण्यासाठी हा सारा निसर्ग आणि हा परमेश्वर आपल्याला एक वटून मदत करत असतो. आणि पाहिजे असलेली गोष्ट आपल्या पदरात पडल्याशिवाय निसर्ग आणि परमेश्वर शांत बसत नाही. म्हणून सतत माणसाने पॉझिटिव्ह विचार करा. विडल विडल. अजून एक गोड वाक्य बघा महाराज, समाधान. समाधान समाधान कुठे? काहींचे नाव समाधान इथं नाही कुणी. आमच्या इकडे नाशिकचा, आणि नाशिकला गेला का शिरोलीचा, दुसरा कुठून आणायचा? काहींचे नाव फक्त समाधान, चेहरा काय मग आड्या असा असतो काय समाधान. आमच्या गावात एका पोराचं नाव प्रफुल्ल आहे. प्रफुल्ल काय प्रफुल्ल, आणि तो कायम कायम फुल्ल आणि नाव प्रफुल्ल असं असतं काय प्रफुल्ल. माणसाने नावाप्रमाणे असावं, समाधानी असावं, चिंतातूर नसावं. हे बघा, मला एक वाक्य द्या, सगळे माणसं ऐका. योगेशराव तुमच्याकरता एक गोड वाक्य एवढं घ्या, ऐका सगळे माणसं माझ्याकडे लक्ष द्या. समाधानासाठी गरज विचारायची. कसं समाधानी जर राहायचं असेल तर काय करावं लागेल? दोघ जण सख्खे भाऊ आहे, नीट ऐका नीट ऐका. दोघ जण सख्खे भाऊ, एकाचं नाव संपतराव आहे आणि एकाचं नाव महादू आहे. महादूचं पत्र्याचं घर आहे आणि संपतरावचा तीन मजली बंगला आहे. आता महादूला जर समाधानी राहायचं असेल, सुखी राहायचं असेल, कधीच रडायचं नसेल तर महादूनी काय विचार केला पाहिजे? तुमचं काय मत आहे? महादूनी हा विचार केला पाहिजे, अरे संपतराव आणि मी सख्खा भाऊ, त्याचे आई वडील आणि माझे आई वडील एकच, आम्ही दोघं एकाच आई वडिलांचे आहेत. पण संपतरावची वेळ आलेली आहे, संपतरावचं नशीब फळफळलंय, त्याचं टमाट्यानी बरं केलं, कांद्यानी बरं केलं, वांग्यानी बरं केलं, आहे का नाही? त्याचा पोरगा चांगल्या ठिकाणी कामाला लागला, त्याला चांगला पगार आहे. त्याला जी सुनबाई भेटली की नाही संपतरावला, ती पण चांगल्या ठिकाणी कामाला आहे, आहे का नाही? तिला चांगला पगार आहे. असा चौखून त्यांचं जुळून आलं म्हणून त्यांचा तीन मजली बंगला झाला. अजून काय माझी वेळ आलेली नाही, पण एक दिवस माझी वेळ येणार आहे. पण ज्या दिवशी माझी वेळ येईल त्या दिवशी माझा सुद्धा तेवढा मोठा बंगला होईल. असा जर विचार महादूने केला तर महादू कधी दुखी होईल? कधीच नाही. पण महादू जर का म्हणला संपत का संपत, मला विचारा बंगला कसा बांधला, त्याच्या पोरांनी सासरा पक्का गुंडाळला तवा बंगला बांधला. त्यांनी पक्का लोकांच्या मुंड्या पेळल्या तवा बंगला असा म्हणला का मेलाच मग दहाव्याला मीच तिथं खाली. आहे का नाही? याचा अर्थ काय होतो? दुसऱ्याच्या सुखात सुख मानीचा आणि दुसऱ्याच्या दुःखात दुःख मानीचा, कायम समाधानी राहाल. विठ्ठल विठ्ठल. आहे का नाही? कायम समाधान राहा. आणि एक तीन गोष्टी माझ्या कायम डोक्यात ठेवायच्या, इकडे लक्ष द्या. जर तुम्हाला समाधान राहायचं असेल, कधीच रडायचं नसेल, कायम हसतमुख राहायचं असेल, तर कधीच श्रीमंतीचा गर्व होऊन देऊ नका, कधीच नाही. का बरं? आपल्यापेक्षा हजार पटीनं श्रीमंत लोक या जगात राहतात आणि आपल्यापेक्षा त्यांच्याकडे खूप काही जास्त श्रीमंती आहे. बघा, पैशाने पेन विकत घेता येतो, चांगला अक्षर नाही काढता येत. पैशाने घर बांधता येतं, सुखाची झोप नाही मिळत. पैशाने पलंग घेता येतो, पण शांत झोप मिळते का? पैशाने तुम्ही वडापाव खाल, आहे का नाही बाबा? पैशाने वडापाव खाल, पण पैसा खाऊ शकता का तुम्ही? पै पैशाने मंदिर बांधता येतं, पैशाने देव सुद्धा विकत आणता येतो, पण त्या पैशाने देवामध्ये देवत्व आणता येत नाही. पैशाने श्रीमंत असणारी माणसं तुम्हाला लय भेटतील, पावलं पावली भेटतील, पण मनाने श्रीमंत असणारी माणसं भेटण्यासाठी तुम्हाला तुमची पावलं झिजवावेच लागतील. कधीच श्रीमंतीचं गर्व होऊन देऊ नका. भेटाल विद्वत्तेचा कधी गर्व होऊन द्यायचा नाही.
विडाला.
विद्वत्ता म्हणजे काय? आपल्यापेक्षा ज्ञानी लोक या जगात राहतात आणि आपल्यापेक्षा त्यांचा मेंदू लय फास्ट आहे. एवढले वडलीच वांगी सध्या, एवढले एवढल्याचे काहीच वय नाही महाराज. आठ नऊ दहा अकरा बारा, बारा पण लय झालं. दहा दहा वर्षाची पोरं, पाच पाच वर्षाची पोरं, एवढले एवढल्याची पोरी बिन पोरे बी. पन्नास वर्षाच्या आजोबाचा बिघडलेला मोबाईल तीन वर्षाचा नातू नीट करून देतो. आणि नीट करून दिला का म्हणतो, बाबा तुम्हाला कळत नाही, नीट वापरा. बा हे असं आहे म्हणजे दादा, आहे का नाही? हे तुम्हाला मी का सांगतोय? कोण यांचा मेंदू घडवला असेल आपल्यापेक्षा आहेत का नाही विचारते. कोण काय महाराज, कोणाची बुद्धी कुठं चालेल काय सांगता येत नाही, आहे का नाही? म्हणून प्रत्येकाने कधीच विद्वत्तेचा गर्व करायचा नाही. मी तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही आपण सगळे घरातली माणसं, शिरोली म्हणजे आपण सगळे एक माणसं आहेत, बऱ्याच दिवसाचे आपले संबंध आहे. एक सांगू तुम्हाला, प्रभू रामचंद्राच्या दरबारात वाक्य सांगतो, Brand Marathi चॅनलच्या माध्यमातून अवघ्या महाराष्ट्राला सांगतो, कधीच विद्वत्तेचा गर्व करू नका. मी जेव्हा रोज कीर्तनाला फेटा बांधतो, म्हणजे जेव्हा मला कीर्तन असतं तेव्हा, किंवा दहाव्याचं प्रवचन असो, वर्ष श्राद्धाचं प्रवचन असो, दादा फेटा बांधतो मी कीर्तनाला, तेव्हा रोज फेटा बांधताना माझ्या मनाला मी एक गोष्ट सांगत असतो, महाराज तुम्ही आता कीर्तन करणार आहे, पण ध्यानात ठेवा, तुमच्या पुढं बसलेली माणसं ही तुमच्यापेक्षा हजार पटीनं हुशार आहे, हे ध्यानात ठेवायचं आणि मग तुम्ही कीर्तन करायचं. हे रोज मी माझ्या मनाला सांगत असतो. नाही तर आमच्या काही काही महाराज लोकांचा असा समज आहे, आपल्या पुढं बसलेले सारे येडपटच राहतात. येडपट ते जेव्हा तुमची कीर्तन घ्यायची बंद करतील तेव्हा कळलं येडपट कशी. त्यांनी जर तुमच्या तारखाच नाही घेतल्या, तुम्ही काय तुमच्या बायकोला कीर्तन सांगाल काय? आणि बायको कीर्तन ऐकलं असं वाटतं का? ते म्हणजे शिरोलीला सांगा, आम्हाला नका सांगू.
आहे का नाही? कधीच विधवतेचा गर्व करायचा नाही. हे बघा, चौदाशे वर्षाच्या बाबाला दहा वर्षाची मुलगी भारी पडली होती का नव्हती पडली? महाराष्ट्रामध्ये एक विद्वान कीर्तनकार होऊन गेले. त्यांचा मेंदू कोणत्या देवाने घडवला होता काय माहिती. त्यांचा मेंदू घडवला आणि तो देवच गायब झाला. जगन्नाथ महाराज पवार त्यांचं नाव होतं. काय नाव होतं? जगन्नाथ महाराज पवार. ते जगन्नाथ महाराज पवारांचा मेंदू असा होता महाराज, त्यांना पंढरपूरला चातुर्मासाला चार महिने कीर्तन करायला लावलं होतं एका अभंगावर, आरती ज्ञानराजा. तर त्यांनी चार महिने त्या अभंगावर कीर्तनच नाही केलं. मग त्यांनी फक्त आरती ज्ञानराजा या सात शब्दावर चार महिने कीर्तन केलं. काय बुद्धिमत्ता असेल त्यांच्यावाली सांगा ना तुम्ही. हा, आणि त्यांच्या पुढं आपली अगरबत्ती कुठं वाळायची सांगा ना, कुठं न्यायची कुठं? कधीच विद्वत्तेचा गर्व करायचा नाही मला सांगा. चला, आणि शेवटचं वाक्य, सौंदर्याचा कधी गर्व करायचा नाही. एवढं वाक्य घ्या बाजूला दादा. हे बघा, सौंदर्याचा कधी गर्व करायचा नाही. आपला रंग काळा आहे किंवा गोरा ही ईश्वरानं दिलेली काय देणगी आहे. का बरं खचून जायचं माझी बायको गोरी का मी का बरं काळा? माझं बा माझं ना ऐका नाही, असं का अजिबात नाही. एक सांगतो तुम्हाला, माणूस जाडा आहे किंवा बारीक, तो उंच आहे किंवा ठेंगणा आहे, तो काळा आहे किंवा गोरा आहे, याच्यावर माणसाचं सौंदर्य कधी ठरवायचं नाही. तो मनाने किती चांगला आहे याच्यावर त्याचं सौंदर्य ठरवायचं असतं. कधीच सौंदर्याचा गर्व करायचा नाही. विडल विडल आहे का नाही? हे तुम्हाला मी का सांगितलं, समाधानी राहण्याचे हे पर्याय आहेत. आयुष्यभर समाधान राहायचं तुम्हाला आयुष्यभर आहे. आणि अजून काय सांगितलं तुम्हाला मी, शरण जा उदारा पांडुरंगा. देव उदार आहे का? हो, लय उदार आहे. किती उदार? इकडे बा, थोडं राहिला आपला अर्धा तास. तुम्ही काही मागा तो नाही म्हणत नाही, याचं नाव उदार आहे. काय उदार कोणाला म्हणतात? समर्थ कोणाला म्हणतात? ज्याच्याकडं काही मागा तो नाही म्हणत नाही, त्याचं नाव काय आहे? समर्थ आहे. बघा, ऐका यशस्वी औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे सहाही गुणवर्य वसती जेथ म्हणून तो जाण भगवंत. देवाकडे सहा गोष्टी होत्या, माझ्याकडे लक्ष द्या, नीट ऐका, विक्षेप करू नका. सहा गोष्टी, सहा, त्या सहा पैकी पाच गोष्टी देवाने वाटून दिलेल्या आहेत. यश नावाचा गुण कोणाला दिलाय? यश थोरविला मारुती, बिभीषण केला लंकापती. यश नावाचा गुण मारुतीला दिलाय, लंकापती आहे का नाही रावणाला. म्हणजे पाचीच्या पाची गोष्टी वाटून दिल्या आहेत. अवतारे कोणाला दिलंय? कर्णाला दिलंय. ऐका नाही, हा प्रत्येकाला वाटून दिलंय. फक्त एक गोष्ट देवाने वाटली नाही, तिचं नाव काय आहे? माझ्याकडे लक्ष, तिचं नाव काय आहे? लक्ष्मी. सहा गोष्टीमधली एक गोष्ट देवाने जवळ ठेवली, बाकी सगळ्या वाटून दिल्या आहेत. लक्ष्मी का बरं दिली नाही? कारण लक्ष्मी देवाच्या प्रेमात पडली होती. माझ्याकडे पुरावे आहेत, ऐकायचा पुरावा. श्रीकृष्णाच्या सौंदर्यापुढे लक्ष्मी भुलूनी झाली वेडे, मदन पोटा आलावा पुढे एर कुणीकडे रावरंग.
लक्ष्मी देवाच्या प्रेमात पडलेली गोष्ट आहे आणि प्रेमाची गोष्ट लोक दुसऱ्याला देत नाहीत, बरोबर आहे की नाही? हा, आपल्या जवळच्या माणसाने जर आपल्याला मृदंग सप्रेम भेट दिला आणि तुम्हाला म्हटलं महाराज एवढा मृदंग मला द्या एक दोन दिवस, तुम्ही द्याल का? तुम्ही म्हणशील माझं नाही पण ती भेट आलेली तो नको नेऊ, आहे का नाही? असंच आहे महाराज, आहे का नाही? हा, लक्ष्मी ही देवाच्या प्रेमात पडली होती. लक्ष्मीची कथा अशी आहे, सांगून टाकतो म्हणजे पटकन कळेल तुम्हाला, नाही तर काही काही अर्धवट ऐकते आणि देते मला गुतून. एक तर लय मुळावर आहे आमच्या काही काही. ऐका, ध्यानात ठेवा. आता कार्यक्रम झाला का विजू भाऊ कुठे? कार्यक्रम झाला का उद्या फक्त सहज विचारायचं एखाद्याला, कस काय केलं कालचं कीर्तन, कस काय झालं? हा बरं झालं. जसं याच्या गाथा पाठ, जसं याच्या ज्ञानेश्वरी पाठ, माप काढल्याशिवाय त्याला बरंच वाटत नाही. हा निस्ता टो असणार कोणाला तरी. <laughs> त्याला ते देवदत्त महाराज तरी वाजवले होते, कसे काय होते? हा थोडासा तालच अजपा, अरे तू कोण आहे असा? ते वांगुंडे महाराजांनी एक चाल म्हटली बरं का, पण जरा अंतरात चुकीचं. अरे तू कोण आहे? ऐका नाही, एक जण मला म्हणतो मी चाळीस वर्षापासून भजन करतो. अरे मग आणि एकच चाल, चाळीस वर्षापासून एकच चाल तुझ्या. तो मला म्हणे चाळीस वर्षापासून मी भजन म्हणतोय. म्हणलं मग तुमची एकच चाल का बरं पाठ आहे? ते म्हणे तेवढीच फेट बसवलेली आहे. म्हणलं तुझ्यामुळेच लता मंगेशकर गेल्या जगातून. आहे का नाही? आहे का नाही? ध्यानात ठेवा, कधीच कोणाला कमी समजायचं नाही. लक्ष्मी देवाच्या प्रेमात पडली होती. इकडे बा, लक्ष्मी देवाच्या प्रेमात पडली. कशी काय? भगवान विष्णू निवांत बसले होते आणि आली लक्ष्मी आणि देवाला काय म्हणली? माझ्याकडे बा, देवाला म्हणली देवा मला तुमच्याशी लग्न करायचे. देव म्हटले क्या बोलती तू, तुला कळतं का तू काय बोलतीये? अगं मला सोळा हजार एकशे आठ आहे, त्या कुठे नेऊन सोडायच्या आणि तू चालली परत लग्न करायला, या जन्मात शक्य नाही. देवाने पाठ फिरवली, लक्ष्मी समोरून आली, माझा बायको म्हणून स्वीकार करा. लक्ष देवाने परत पाठ फिरवली, लक्ष्मी पुन्हा समोरून, माझा पत्नी म्हणून स्वीकार करा. देवाने परत पाठ फिरवली, लक्ष्मी पुन्हा समोरून, असं दहा बारा वेळेस झालं. माझा बायको म्हणून स्वीकार करा. भगवान वैतागले. भगवान म्हटले ए लक्ष्मी अकरा सतरा झालेत, तू किती प्रयत्न केला तरी मी तुला या जन्मात तुझ्या तुला बायको म्हणून स्वीकारणार नाही. आणि तुला जर लईची इच्छा असेल ना माझ्या संग राहायची, ए लक्ष्मी ऐक, तर तुला माझ्या पायाची सेवा करावी लागेल.
पायी लक्ष्मीचे हाती, पायी लक्ष्मीच्या हाती,
पाय लक्ष्मीचे हाती, पाय लक्ष्मीचे हाती,
तिशी द्यावी काकुलती, तिशी द्यावी काकुलती, वेगे आणावा तो हरी, आ आणावा तो हरी.
वेग्या नावा तो तिशी यावे काकुलती, तिशी यावे काकुलती, वेग्या नावा तो वेग्याना वाहतो.
तुला माझ्या पायाची सेवा करावी लागेल, याच्यापेक्षा दुसऱ्या या जन्मात काही नाही. म्हणून पाय लक्ष्मीचे हाती आहे का नाही? चला पुढे. देवा लई उदार आहे हो. तुम्हाला गंमत सांगू का? गंमत इकडे पहा, तुम्हाला गंमत सांगतो, टाइमपास नाही, मुद्दा आहे. एकदा नारद देवाकडे गेले बरं का भाऊ, एकदा नारद देवाकडे गेले आणि नारद देवाला काय म्हणले? भगवान कृष्णाला, इकडे पहा माझ्याकडे, भगवान कृष्णाला म्हणले, देवा तुला सोळा हजार एकशे आठ बायका आहे आणि मला एकही नाही. देव म्हटले मग तुझं काय म्हणणं आहे? नाही नाही काही नाही, तुला सोळा हजार एकशे आठ बायका आणि मला एकही नाही. देव किती उदार आहे याच्याबद्दल सांगतोय, टाइमपास नाही, मुद्दा आहे. देवा तुला सोळा हजार एकशे आठ बायका आणि मला एकही नाही. अरे मग काय म्हणणं काय तुझं, पटकन सांग ना, टाइम झालाय. नाही नाही तुला सोळा हजार एकशे आठ बायका आणि मला एकही नाही, एवढंच. अरे पण पुढचा बोल ना आता. नाही नाही तुला सोळा हजार एकशे आठ बायका आणि मला एकही नाही. अरे पण पुढचा बोलणार आहे की नाही? संपू कीर्तन. नाही नाही बघ देवा तुला सोळा हजार एकशे आठ बायका आणि मला एकही नाही, मग माझी अशी इच्छा आहे तुझ्या सोळा हजार एकशे आठ मधली एखादी मला देऊन टाक. तोंडावर देवाच्या तोंडावर. बरं तो भगवान कृष्ण होता, तो काय कृष्ण कमानकर होता काय? <laughs> भगवान कृष्ण, अहो आपल्याला जर असं एखादं म्हटलं तर एखादं कापून टाकील, पण भगवान तिथं सुद्धा हसला, मोठ्या मोठ्याने हसला, खळा खळा. माझ्याकडे पुरावा आहे त्याला सुद्धा, ऐकायचा पुरावा वाजवा. नारद जी ने किसन जी को एक औरत मंगी थी, नारद जी ने किसन जी को एक औरत मंगी थी. आ, देवा तुझ्या सोळा हजार एकशे आठ बायकांपैकी एक बायको मला देऊन टाक. देव हसला आणि देव काय म्हणला? हसुनी बोले मुरारी, ज्या घरी नसेल मी कंसारी, ती तुझी मुख्य अंतुरी समर्पिली यथार्थ. नारदा तुला माझ्या सोळा हजार एकशे आठ बायकांमध्ये एक बायको पाहिजे का? जा, तुला जी आवडेल ती घेऊन जा, पण माझी एक अट आहे. काय? ज्या घरी नसेल मी कंसारी, जिच्या जवळ मी नसेल ती तुझी पत्नी. जा. नारदाला वाटला येडाच्या, हा असून असून किती जणींजवळ असेल, दोन चार दहा हजार पंधरा हजार, या किती सगळ्या सोळा हजार एकशे आठ, एखादी तरी भेटेल का नाही? हा पळून पळून कितीच पळणार आहे, आहे का नाही? एखादी तरी अशी मोकळी एकटी सापडेल का नाही? आणि मग मात्र नारद प्रत्येक घरी जायचा आणि दरवाजा वाजवायचा टोक टोक, आणि देवच दरवाजा उघडायचे. काय नारदा? काय नाही, काय नाही, ओझरला चाललो दर्शनाला, तुझी आठवण झाली म्हणून थांबलो. परत पुढचा दरवाजा टोक टोक, परत देवच उघडायचे. काय नारदा? ए काय नाही काय नाही, तेजवाडीला चाललोय, तेजवाडीला, तुझी आठवण झाली म्हणून थांबलो. परत पुढचा दरवाजा टोक टोक, आणि देवाने दरवाजा उघडायचा. काय नारदा? नाही काय नाही काय नाही, लेणेंद्रीला चाललोय, तुझी आठवण झाली म्हणून थांबलो. एकशे सोळा हजार एकशे सात घरं फिरला, शेवटी एक घर राहिलं आणि दरवाजा वाजवला टोक टोक.
आणि देवाने उघडला, अरे काय देवा नारदा, काय नाही तुझे पाय कुठे दाखव. आहे का नाही? दिली नाही तो भाग वेगळा, पण नाही म्हटले नाही. आहे का नाही? हा, याला काय म्हणायचं? चतुरातो शिरोमणी.
शिरोमणी.
गुण.
देव चतुर देव चतुर देव चतुर देव चतुर देव
देव चतुर देव चतुर देव चतुर देव चतुर
देव चतुर देव चतुर चतुर देव देव चतुर देव चतुर
देव चतुर देव चतुर देव चतुर देव चतुर.
जाणोनी अंतर वर्ततचे, जाणोनी अंतर वर्ततचे, देव निराळा देव निराळा देव निराळा देव निराळा, जाणोनी अंतर वर्ततचे, जाणोनी
वर्तते जाणून अंतर वर्तते.
देव चतुर देव निराळा, देव निराळा, देव निराळा.
देव देव निराळा देव निराळा देव निराळा.
निराळा देव निराळा.